नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील. आज आपण स्वराज्याशी फितुरी केलेल्या गणोजी शिर्के यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. गणोजी शिर्के कोण होते, त्यांनी फितुरी का केली, शंभूराजेंच्या हत्येनंतर त्यांचे काय झाले, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. शिवरायांच्या एकूण सहा कन्या होत्या. त्यामधील एक राजकुंवरबाई. शृंगारपूरच्या पिलाजी शिर्के यांचा पुत्र गणोजी शिर्के यांचा विवाह शिवरायांची कन्या राजकुंवरबाई यांच्यासोबत झाले, तर पिलाजी शिर्के यांची कन्या महाराणी येसुबाई यांचे लग्न शंभूराजे यांच्यासोबत झाले. गणोजी हे नात्याने शंभूराजेंचे मेहुणे होते. दाभोल परिसराच्या वतनावर त्यांचा हक्क होता आणि तो त्याच्या नावावर असावा अशी त्यांची इच्छा होती. वतन म्हणजे जहागीरदारांचे नियंत्रण असणारे क्षेत्र. परंतु शिवरायांच्या स्वराज्यात वतनांच्या विरोधात कठोर धोरण होते. शिवरायांनी वतन देण्याची प्रथा बंद केली. ते सरदार आणि सेनापती यांना रोख पगार देऊन निश्चित करायचे. परंतु गणोजी शिर्के हे वतनावर ठाम होते. जेव्हा ते रायगडावर वतन मागण्यासाठी आले तेव्हा महाराणी येसुबाईंनी स्पष्ट शब्दात नकार दिला. नंतर गणोजी शिर्के यांनी शंभूराजे यांच्याकडे वतनाची मागणी केली. शिवरायांच्या धोरणाचा दाखला देत त्यांनीही स्पष्ट शब्दात नकार दिला. इकडे कवी कलशाच्या कारभारातील महत्त्व हे खूप वाढत होते. बऱ्याच सरदारांना आणि सरकारकुनांना पटत नव्हते. त्यात संगमेश्वरचे शिर्के हे त्यापैकी एक होते. शिर्के आणि कवी कलश यांच्यात झालेल्या लढाईत शिर्क्यांनी कवी कलशांना पळवून लावले. शंभूराजांना ज्यावेळी ही बातमी कळाली त्यावेळी शंभूराजे कवी कलशाच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी शिर्क्यांचा पराभव केला. पराभवानंतर शिर्के थेट मुघलांच्या छावणीत आले. शंभूराजे यांना पकडण्यासाठी औरंग्याने स्वराज्याच्या चारही बाजूने सापळा रचला होता. सन सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे अठ्ठ्याऐंशी अखेरपर्यंत औरंग्याला एकही किल्ला जिंकता आला नाही. शंभूराजेंना पकडता येईना त्यावेळी औरंग्याने आपल्या डोक्यावरील पगडी काढून ती जमिनीवर आपटली आणि तो रागाने एवढा लाल झाला होता की शंभूराजांना पकडल्याशिवाय ही पगडी डोक्यावर घालणार नाही अशी त्याने शपथ घेतली. काही वतनाच्या बदली शिर्के बंधूंनी मुघल सरदार मुकर्रब खान याला शंभूराजे देसाई वाड्यात असल्याची माहिती दिली. तसेच तिकडे जाण्यासाठी अंबाघाटातील सोपा मार्गही दाखवला. मुकर्रब खान आपले दोन हजार ते तीन हजार सैन्य घेऊन देसाई वाड्याकडे निघाला. गणोजी शिर्के यांनी केलेल्या फितुरीमुळे आपला राजा एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी मुघलांच्या कैद्यात सापडला आणि अखेर चाळीस दिवस यातना देऊन औरंग्याने शंभूराजे यांची तुलापूर येथे हत्या केली. महाराजांच्या हत्येनंतर मुघलांनी शिर्के बंधू यांना पाच हजारी मनसबदारी दिली. पुढे राजाराम महाराज हे जिंजीला झुल्फिकार खान यांच्या वेढ्यात अडकल्यानंतर दाभोलचे वतनदार खंडो बल्लाल यांनी गणोजीस जाऊन राजांना वेढ्यातून सुटण्यासाठी मदत मागितली. त्यावेळी गणोजी शिर्के याने दाभोलच्या वतनाच्या बदल्यात राजाराम महाराजांना जुल्फिकार खान यांच्या वेढ्यातून काढतो असे सांगितले. खंडो बल्लाल यांनी आपली वतनदारी ही गणोजी शिर्के यांना दिल्यानंतर त्यांनी जिंजीच्या वेढ्यातून राजाराम महाराजांची सुटका केली. गणोजी शिर्के यांच्या मृत्यूचा पुरावा इतिहासकारांना अजून सापडला नसल्यामुळे काही सांगू शकत नाही की त्यांचा मृत्यू कसा झाला.
स्वराज्यात आपलेच फितूर झाले नसते तर भारताचा इतिहास हा आज वेगळाच असता. फितूर होण्याची ही परिस्थिती पुरातन कालापासून ते आजपर्यंत चालूच आहे. आपल्याही समोर असे फितुरी करणारे बरेच माणसे असतात. त्यांना वेळीच ओळखून ठेचून टाकायला पाहिजे, नाहीतर ते आपल्यावरही असेच डाव आखतील हे सांगू शकत नाही. तर मंडळी, गणोजी शिर्केबद्दल तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. धन्यवाद.